Akola जिल्ह्यातील सर्व विभागामार्फत शासनाच्या विविध विकास कामे कंत्राटदारांनी केलेली आहे. निधी अभावी केलेल्या कामाची देयके अजूनपर्यंत कंत्राटदारांना मिळालेली नाही. त्यामुळे कंत्राटदारांवर आर्थिक संकट आलेले असून उदरनिर्वाहाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यासाठी राज्यातील सर्व कंत्राटदारांनी दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीसपासून काम बंद आंदोलन पुकारले आहे. अजूनपर्यंत कंत्राटदारांना देयके मिळवण्यासाठी कोणताही ठोस निर्णय राज्य शासनाकडून झालेला नाही. सदरचे देयके तत्काळ मिळावी याकरिता यामध्ये महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ शाखा कंत्राटदार अँड इंजिनियर असोसिएशन, जिल्हा परिषद कंत्राटदार असोसिएशन, अकोला जिल्हा मजूर कामगार संस्था, जिल्हा हॉटमिक्स कंत्राटदार, महाराष्ट्र इंजिनियर असोसिएशन, राज्य अभियंता या संघ या सर्व संघटनांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आपल्या मागण्या मांडल्या आहेत.
आज आर डी सी साहेबांना अकोला जिल्हा मजूर संघ सुरक्षित रोजगार अभियंता तथा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं प्रलंबित देयक्याबाबत निवेदन देण्यात आलेलं आहे. आमचे जे देयके आहेत ते मागील लोकसभेच्या निवडणुकीपासून प्रलंबित आहेत व शासन हजारो कोटी रुपये ह्या महिला योजना, इतर योजनांवर खर्च करतो आहे आणि आम्ही सगळे जे लाडके भाऊ आहे सगळे उपाशी आहे आणि मजुरांची तर एवढी हाल परिस्थिती खराब आहे की त्यांना द्यायला मजुरी नाही. एकतीस मार्चला आता पंधरा दिवस बाकी आहे. अशा परिस्थितीमध्ये आज एक रुपयाचंही पेमेंट बी एन सीला येऊन नाही राहिलं. त्या संदर्भात आज साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यांनी शासनाला विनंती, त्यांच्यामार्फत शासनाला विनंती करण्यात आलेली आहे की आमचे देयके त्वरित प्रदान करण्यात यावं.
आज करीबन एक साल से कई ठेकेदारों के बिल पर प्रलंबित है. लोकसभा इलेक्शन के पहले इतने काम निकाले गए, हर लोक प्रतिनिधि ने अपना अपना क्रेडिट लिया कि ये ये काम हमने निकाला. आज क्रेडिट लिया, भूमि पूजन किया, सब कुछ किया. आज हमारे ठेकेदारों की तरफ में देखने वाला कोई भी नहीं है. आज हम सब लोक प्रतिनिधि को निवेदन, ये गुजारिश करते हैं कि जैसा आपने कामों का क्रेडिट लिया, वैसे हमारे बिल निकालने का जल्दी से जल्दी क्रेडिट लेके हमारे को देयक देने में आवे.